आज आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस आहे. जगातील पहिल्या परिचारिका फ्लोरेन्स नाईटिंगेल यांचा जन्मदिवस आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. आमच्या परिचारिका आमचं भविष्य अशी यंदाच्या दिनाची मध्यवर्ती संकल्पना असल्याचं आंतरराष्ट्रीय परिचारिका परिषदेनं म्हटलं आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी परिचारिका दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यस्तरीय फ्लॉरेन्स नाईटिंगेल पुरस्कारांचं सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आज कोल्हापुरात वितरण करण्यात आलं. यावेळी राज्यातील परिचारिका क्षेत्रातील 17 परिचारिकांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आज बुद्ध पौर्णिमा. वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म आणि महापरिनिर्वाण झालं होतं. त्याचबरोबर याच दिवशी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्याचं म्हटलं जातं. म्हणून हा दिवस त्यांच्या जन्म, ज्ञानप्राप्ती आणि निर्वाण या तिन्ही घटनांचं स्मरण करतं. बुद्ध पौर्णिमा भारतासह जगभरात उत्साहात साजरी केली जाते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना बौद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आहेत.